आपल्या कुटुंबावर कायम कुलदैवतांचे आशीर्वाद राहावे, सर्व अडचणी दूर व्हाव्या, सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्या आणि यासाठी कुलदेवतांची सेवा आणि खंडेरायांचे 6 दिवसांचे नवरात्राचे व्रत करण्याची इच्छा जर असेल आणि काही कारणामुळे जर तुम्ही ते करू शकत नसाल तर फक्त 18 डिसेंबरला चंपाषष्ठीच्या दिवशी कुलदेवतांची एक विशिष्ट सेवा आणि पूजा करून तुम्ही इच्छा पूर्ण करू शकता. मग आता 18 डिसेंबरला चंपाषष्ठीच्या दिवशी कुलदेवतांची ही विशेष सेवा कशी करायची हेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला चंपाषष्ठी व्रत पाळलं जातं. या दिवशी भगवान शंकरांच्या मार्तंडेय रूपाची पूजा केली जाते. 13 डिसेंबर बुधवारपासून तर सोमवारी चंपाषष्ठीपर्यंत म्हणजे 18 डिसेंबरपर्यंत मल्हारी मार्तंड रात्रोत्सव असतो. त्याचप्रमाणे खंडोबासाठी खंडेरायाचे हे 6 दिवसाचे नवरात्र असतात. या दिवसात कुलदेवतांची सेवा केली जाते. मात्र ज्यांना हे शक्य नाही त्यांनी फक्त 18 डिसेंबर रोजी चंपाषष्ठीच्या दिवशी कुलदेवतांची ही सेवा आणि पूजा केल्यानं सर्व दुःख दूर होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. घरावर kuldevi आणि कुलदेवतांचे सदैव आशीर्वाद असतात, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कशाचीही कमतरता भासत नाही. तसं तर प्रत्येकाची kuldevi असते, प्रत्येकाचं कुलदैवत कुलदेवसुद्धा असतात. कोणाचे कुलदेव ज्योतिबा आहे तर कोणाचे जेजुरीचे khandoba आहेत, खंडेराया आहेत, ते कुलदेव असतात. तर या दिवसांमध्ये खंडोबाची आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. ही सेवा महिला आणि सर्व पुरुष मंडळीसुद्धा करू शकतात. याचबरोबर तुमच्या घरात कोणतेही कुलदैवत असेल तर या नवरात्र उत्सवामध्ये तुम्ही कुलदैवतांची सेवा नक्की करू शकता. याही व्यतिरिक्त ते शक्य नसेल तर तुम्ही चंपाषष्ठीला आपल्या कुलदेवताची सेवा नक्कीच करू शकता. आता जिथे पितृदोष असतो, जिथे कुलदेवांची कुलदेवीची सेवा होत नाही त्या घरामध्ये विवाहाबद्दलच्या समस्या येत असतात, मूलबाळ होत नाही, घरामध्ये नवरा बायकोच्या कटकटी, भांडणं आणि वादविवाद वाढतात. याचबरोबर अन्य काही समस्याही येत असतात. तर 18 डिसेंबरला चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही कुलदेवताची ही सेवा नक्कीच करावी. अनेकांकडे khandoba नवरात्रीची सेवा करतात, त्यामध्ये घटमांडणी करतात. khandoba नवरात्र अगदी 6 दिवस असतात. या khandoba नवरात्रासाठी सुद्धा 6 दिवस अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. मात्र ज्यांच्या घरी घटस्थापना होत नसेल तर अशा व्यक्तींनी चंपाषष्ठीच्या दिवशी मल्हारी सप्तशती ग्रंथाचं वाचन करावं. त्या दिवशी घटस्थापनेच्या पूजेसारखीच मांडणी करावी.
सर्वात आधी ज्या ठिकाणी आपल्याला ही पारायण मांडणी करायची आहे किंवा ही मांडणी जिथे तुम्ही करणार असाल ती जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी थोडंसं गोमूत्र शिंपडावं. संपूर्ण घरामध्ये सुद्धा गोमूत्र शिंपडावं. एका चौरंगावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरावं, त्यावरती कुलदेवतांचा फोटो ठेवावा. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यावा. याचबरोबर मल्हारी सप्तशतीचे किती पाठ करणार आहात याचा संकल्प घ्यावा. त्याचबरोबर गणपती पूजन, कलश स्थापना करून कलशाची सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करावी. यानंतर कुलदेवताला अभिषेक करावा. यावेळी कुलदेवतेचा टाक khandoba महाराजांचा टाक असेल तर उत्तम, किंवा आपल्या घरी असलेल्या कुलदेवताचा टाक घ्यावा, त्याचा अभिषेक करावा. म्हणजे थोडं थोडं पाणी या टाकावरती टाकावं, त्यांना स्नान घालावं आणि यावेळी श्रीसूक्त एकदा म्हणावं. याचबरोबर शिवमहिम्न स्तोत्र एकदा म्हणावं. या दोन स्तोत्रांनी आपण आपल्या कुलदेवतांचा अभिषेक करावा, त्या टाकाचा अभिषेक करावा. आता ज्यांच्याकडे टाक नसेल त्यांच्याकडे फोटो असेल तर फोटोवरती दुरूनच फुलांनी पाणी शिंपडावं. एक वेळा श्रीसूक्त आणि एक वेळा शिवमहिम्न स्तोत्र म्हणावं. अभिषेक झाल्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्यावा. त्यानंतर चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवून टाक त्या ठिकाणी स्थापित करावा. त्यांना गंधा अक्षत फुलं वाहून पूजा करावी. त्यानंतर देव्हाऱ्यात घंटी असेल किंवा शंख असेल तर ते दोन्ही घ्यावं. उजव्या बाजूला चौरंगावरती शंखाची स्थापना करावी आणि आपल्या डाव्या बाजूला घंटेची स्थापना करावी. शंखाला फक्त गंध लावावं आणि घंटीला गंधा अक्षत फुलं वाहावी. अशा प्रकारे सर्व पूजेची मांडणी करून झाल्यावर हातामध्ये थोड्याशा अक्षता आणि फुलं घ्यावीत आणि मल्हारी सप्तशतीचं पठण करण्याआधी देवाला पारायणास उपस्थित राहण्याचं आवाहन करावं आणि हातातील फुलं आणि अक्षता देवाला अर्पण कराव्या. त्यानंतर मल्हारी सप्तशतीच्या पठणाला सुरुवात करावी. मल्हारी सप्तशतीचा पाठ वाचून झाल्यानंतर देवाची आरती करावी, नैवेद्य दाखवावा, धूप दीप अगरबत्ती सर्व ओवाळून देवाला नमस्कार करावा. याही व्यतिरिक्त हे सर्व करण्यासाठी जर तुम्हाला वेळ नसेल तर चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी स्नान करून व्रत करून भगवान शंकरांची पूजा करण्याचा संकल्प घ्यावा. त्यानंतर भगवान शंकरांची किंवा khandoba ची विधिवत पूजा करावी. आपली इच्छा असल्यास या दिवशी शिवलिंगावर गंगेचं पाणी आणि गाईच्या दुधानं अभिषेक करावा. यानंतर बेलपत्र, धोत्रा, वांगी, बाजरी, फळे, भाज्या इत्यादी महादेवांना अर्पण करावेत. त्यानंतर भगवान शंकरांची आरती करावी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही भगवान शिवाच्या मंत्राचाही जप करू शकता. यामध्ये तुम्ही भगवान शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा सुद्धा जप करू शकता किंवा महामृत्युंजय मंत्राचाही जप करू शकता. कारण चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकरांची पूजा केल्यानं अज्ञानामुळे झालेल्या पापांपासूनही मुक्ती मिळते असं शास्त्र सांगतं. यासोबतच भक्तांना ऐश्वर प्राप्त होतं. याचबरोबर या दिवशी दिव्याचं पूजन करून व्रत केल्यास मोक्षप्राप्ती होते आणि मागील जन्माची पापही नष्ट होतात.
तर अशा प्रकारे तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या कुलदेवतांची सेवा करावी. याचबरोबर ते शक्य नसेल तर भगवान शंकरांची सेवा या दिवशी नक्कीच करू शकता. पुराणकथेतील एका आख्यायिकेनुसार एकेकाळी मनी आणि मल्ल नावाचे दोन राक्षस भाऊ होते, ज्यांनी मानवांसोबत देवांचाही विनाश केला आणि ऋषीमुनींना अनेक समस्या निर्माण केल्या. सर्व देव आणि ऋषीमुनी भगवान शिवांकडे गेले आणि मदत मागितली. भगवान शिवांनी यावेळी खंडोबाचं रूप धारण केलं, ज्यांचा चमकदार सोन्यासारखा रंग होता. परमेश्वराचा चेहरा हळदीने माखला होता. मनी आणि मल्ल या राक्षस बंधूंमध्ये आणि भगवान khandoba यांच्यात घनघोर युद्ध झालं. 6 दिवसाच्या प्रदीर्घ युद्धानंतर मनीनं भगवान शिवाकडे क्षमा मागितली आणि त्याला पांढरा घोडा अर्पण केला. त्यानंतर भगवान शिवांनी मनीला वरदान मागायला सांगितलं. मनी याने भगवान शिवाकडे आपल्या सोबत राहण्याची इच्छा व्यक्त केली. त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्व खंडोबाच्या मंदिरात मनीची मूर्ती ठेवण्यात आली. त्यामुळे तेव्हापासून चंपाषष्ठी धार्मिक पद्धतीनं साजरी केली जाते. आजही हे मंदिर khandoba देवांना समर्पित आहे. त्यांना मार्तंड भैरव आणि मल्हारी या नावानेही ओळखलं जातं. हे भगवान शंकरांचंच दुसरं रूप आहे. म्हणून या मंदिरात स्थापित केलेली भगवान खंडोबांची मूर्ती ही घोड्यावर स्वार झालेल्या योद्ध्याच्या रूपात आहे. भगवान खंडोबांनी मारलेल्या मल्लासुराचं शिर कापून मंदिराच्या पायरीवर ठेवलं, तर दुसरीकडे मनीनं मानवजातीच्या कल्याणासाठी देवाकडे वरदान मागितलं होतं. त्यानंतर देवानी त्याला जिवंत सोडलं. भगवान khandoba हे उग्र देवता म्हणतात, म्हणूनच त्यांच्या पूजेचे नियमही कडक आहेत. तर तुमचे कुलदैवत सुद्धा भगवान khandoba असतील तर अशा प्रकारे चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही सुद्धा सेवा करू शकता. याही व्यतिरिक्त आपल्या घरावर कुलदेवतांचा, कुलदेवीचा अखंड आशीर्वाद कायम राहावा असं तुम्हालाही वाटत असेल तर अशा प्रकारे तुमचं कुलदैवत कोणतंही असू द्यात, 18 डिसेंबरला येणाऱ्या चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही सुद्धा आपल्या कुलदैवतांची अशा प्रकारे सेवा करून आपल्या कुलदैवतांचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त करू शकता. तुमचं कुलदैवत कोणतं आणि तुम्ही सुद्धा चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या कुलदेवतांची अशा प्रकारे सेवा करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.